Mauli chi krupa या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ईश्वरीची आई ती इकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते, परंतु आता ती ॲडमिट असल्यामुळे तिच्या गळ्यामधलं जे काही मंगळसूत्र असतं ते नर्सकडे असतं. तेव्हा नर्स आता ह्या आपल्या अर्णवकडे ते मंगळसूत्र देतात आणि बोलतात की धरा तुमच्या मिसेसचं हे मंगळसूत्र. तेव्हा आता अर्णव जे आहे ते मंगळसूत्र घेतो आणि ईश्वरीजवळ येतो आणि ईश्वरीच्या हातामध्ये देतो, परंतु ईश्वरीला ते मंगळसूत्र काही घालता येत नसतं. आता अर्णव जो आहे तो त्या ईश्वरीच्या गळ्यामध्ये स्वतःच्या हाताने मंगळसूत्र घालतो. तर आता इकडे ही ईश्वरी जी आहे ती ह्या आपल्या अर्णवला बोलते की मला आता ह्या मंगळसूत्राच्या बंधनामध्ये अडकायचं आहे, कारण इतक्या दिवस मला ह्या मंगळसूत्राचं महत्त्व नव्हतं, परंतु आज मला मंगळसूत्राचं हे महत्त्व कळलंय, त्यामुळे प्लीज मला ह्या मंगळसूत्र बंधनामध्ये मला अडकायचे असं ईश्वरी बोलत असते. त्यावेळेस आता अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघत असतो, कारण त्याने स्वतःच्या हाताने ईश्वरीच्या गळ्यात ते मंगळसूत्र घातलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.